नमस्कार मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग बघितला होता, तर आपण या व्हिडिओमध्ये स्टिचिंग बघणार आहोत. आता वाजलेले आहेत सकाळचे 5:30 आणि मी ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आहे. सगळ्यात आधी मागच्या साईडला कमरेची शिलाई मारून घ्यायची, नंतर गळ्याला पूर्ण एकसारखी शिलाई मारून घ्यायची आणि जो काही ब्लाऊज पीसचा गळ्याचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे आपली. आणि गळा पलटी करून घ्यायचा आणि व्यवस्थित करून वरतून एक टीप दाब टीप देऊन घ्यायची आहे. कमरेच्या साईडला पण अशीच टीप द्यायची आहे. नंतर न दोन्ही भाग बरोबर करून आपल्याला पाठीमागचे टक्स द्यायचे आहेत. टक्स आपापल्या आवडीप्रमाणे तुम्ही देऊ शकता, आपल्याला किती हाईट घ्यायची टक्सची त्या आवडीप्रमाणे. नंतर अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस बरोबर आणि उरलेला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. नंतर बघा आपल्याला इथं नॉट्स बनवायची आहे कपड्याची, रेडीमेडची लावायची नाही, कारण कस्टमरची तशी डिमांड होती. त्याच्यासाठी क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी नॉट बनवण्यासाठी आणि शिलाई मारून ही पलटी मारून माझी एक नॉट तयार झालेली आहे. आता दुसरी पण मी करणार आहे, दुसरी पण तयार झालेली आहे. तर इथून बघा गळ्यापासून आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि लेस जोडतानाच आपल्याला त्याच्यामध्ये नॉट पण अटॅच करून घ्यायची आहे. आणि लेसला कधी पण लेस जोडताना डबल टिप घ्यायची आहे आपल्याला. आता बघा लटकन बनवायचे आहेत आपल्याला. लटकनला पण लेस लावलेली आहे आपण.
तर आपले हे लटकन तयार झालेले आहेत. पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. इथे बाहीला थोडा कपडा कमी पडत होता म्हणून मी जोडलेला आहे आणि आशिष आता उठलेला आहे. हे बघा, मी आता बाही जोडून घेत आहे. अस्तरवरती ठेवायचं आणि बाही अशा प्रकारे व्यवस्थित जोडून घ्यायची. नंतर दाबटीप घ्यायची एक वरून, त्याच्यामुळं काय होईल की व्यवस्थित फिनिशिंग येईल. नंतर अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि उरलेला एक्स्ट्राचा कपडा कट करून आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथं पफ स्लीव आहे, त्याच्यामुळं आपल्याला आहे ना इथं छोट्या छोट्या 4 प्लेट्स एका साईडनं आणि दुसऱ्या साईडनं त्याच प्लेट्सच्या साईडनं तोंड करून प्लेट्स मारून घ्यायचे आहे. नंतर समोरचा भाग घ्यायचा आहे आपल्याला जॉईंट करायसाठी. हे व्यवस्थित एकावर एक ठेवून एकसारखं हातानं सरळ करून घेऊन बरोबर कुठे कमी नाही पडला पाहिजे, कुठे जास्त नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीनं जोडून घ्यायचा. आणि इथं बघू शकता आपण आपला व्यवस्थित असा पफ आलेला आहे. आणि आता आपल्याला हुकपट्टी आणि आईपट्टी जोडायची आहे. आपल्याला हुकपट्टी कधी पण उजव्या साईडला आणि हुकलूक पट्टी डाव्या साईडला जोडायची असते. इथे आपलं तयार झालेलं आहे हुकलूक पट्टी आणि हुकपट्टी दोन्ही पण. आता आपल्याला कमरेची पट्टी जोडून घ्यायची आहे. आता पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग बरोबर आहे का चेक करून घ्यायचा आहे. आणि अनुराग माझ्याबरोबरच उठून अभ्यासाला बसलेला आहे. आता समोरच्या भागाला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे.
आणि शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचा आहे, मागचा समोरचा भाग एकावर एक ते ठेवून. आणि गळा बरोबर आहे का आपल्याला समोरचा चेक करून घ्यायचा आहे. आणि बाही जोडायला घ्यायची आहे. बाही कधी पण सेंटरला जोडायला चालू करायची, म्हणजे कुठे कमी पडणार नाही आणि जास्त पण होणार नाही. नंतर फिटिंगसाठी आपल्याला ब्लाऊज सरळ करून शिलाई मारून घ्यायची, नंतर उलटा करून एक टीप मारून घ्यायची, त्याच्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येतं. आणि आपल्याला दंडघेर मोंढा मोजून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचं फिटिंग करायचं आहे. दोन्ही साईडला असेच फिटिंग करून घ्यायची आहे. आणि आपल्याला दोन दोन शिलाई एक्स्ट्रा मारून घ्यायच्या आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर.